Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Sasht पिंपळगावच्या वतीनं जे नियोजन करण्यात आलेलं आहे, कमीत कमी 20-25 क्विंटल ही पालकपुरी आणि पाणी आणि इतर काही जे नाश्त्याचं साहित्य आहे त्यासाठी संपूर्ण साष्ट पिंपळगावच्या वतीने हे नियोजन आहे. निश्चितच साष्ट पिंपळगावमध्ये अगोदरच्या दिवशी सुद्धा मुक्कामाची ज्या काही गाड्या येतील त्यांची सुद्धा या ठिकाणी संपूर्ण पिंपळगाववासीय त्याची सोय करणार आहेत. यामध्ये एकूण जर पाहिलं तर आपला जो समाज महाराष्ट्रातून येणार आहे, कोणीही उपाशी या ठिकाणी जाऊ नये अशी या ठिकाणी आपण पूर्ण तयारी करत आहे. तयारी जोरदार सुरू आहे आणि जे काही बांधव गावातून येतील आणि या ठिकाणून मुंबईकडे प्रस्थान करतील, निश्चित कोणीही उपाशी जाणार नाही. याची पिंपळगावच्या वतीनं सर्व गाववासियाच्या वतीनं अशी तयारी सुरू आहे.
संघर्ष योद्धा मनोज पाटील जरांगे हे 27 तारखेला मुंबईच्या दिशेने आंदोलन करण्याकरता जाणार आहेत. त्याकरिता सर्व महाराष्ट्रातून जे समाज बांधव येत आहेत त्या समाज बांधवाची जेवणाची व्यवस्था व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था साष्ट पिंपळगावातील सर्व समाज बांधवांनी केलेली आहे. एकूण सध्या इथे पुरी करण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर कमीत कमी 1 ते 2 लाख समाज बांधवांना या जेवणाची व्यवस्था साष्ट पिंपळगावातील सर्व समाज बांधवांनी केलेली आहे व त्यांच्या पिण्याची पाण्याची सुद्धा सोयी संपूर्ण केलेली आहे. आणि या साष्ट पिंपळगावातून सर्व समाज बांधव सुरक्षित, व्यवस्थित, चांगल्या नीटनेटकेपणाने जावा अशी आमची गावकऱ्याची इच्छा आहे. कोणत्याही प्रकारची साष्ट पिंपळगाव नगरीत अडचण भासू देणार नाही अशी आमची साष्ट पिंपळगावच्या वतीनं मी सर्वांना विनंती करतो.